महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
नाही, सर्वसाधारण काय आहे, जे 100 रुपये रेट वगैरे लावतात ते कमीत कमी 60 किंवा 50 रुपये लावायला पाहिजे.
दरवर्षी रेट किती असतो पाळण्यांचा?
तो आता मागच्या वर्षी 70 रुपये होता.
मग यावेळी कमी व्हावे अशी तुमची इच्छा आहे?
कमी व्हायला पाहिजे, कारण हा, कारण लोक हे ना जे यात्रेकरू येतात त्यांना जास्तीत जास्त बसून त्याचा उपयोग घेता आला पाहिजे ना.
50.
100 100 रुपये लावल्यामुळे त्यांना त्यांना परवडत नाही, ते बरोबर आहे. पण ह्यांनी जे यात्रा कमिटी जे पैसा त्यांच्याकडनं जे घेतात ना, त्याचं त्यांनी हे करायला पाहिजे ना.
सर्व रेट 100च्या वर?
नाही, 100च्या वर नाही पडणार.
तर किती कमी व्हायला पाहिजे?
50% पाहिजे. 50 रुपये, 40 ते 50 रुपये असावं.
50 रुपये.
पै पाहुणे येतात ना, यात्रा मोठी असते म्हणून त्यांना सगळ्यांना घेऊन इकडे यात्रेला यायचं म्हणजे परवडायला पाहिजे. आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडण्यासाठी योग्य दर पाहिजे.
तुमचं काय मत आहे, पाण्याचा रेट आता 100च्या वर गेले, किती कमी व्हायला पाहिजे? अंदाजे किती पाहिजे रेट?
कमीत कमी 30 ते 40 रुपये रेट कमी व्हायला पाहिजे. यात्रेत पाहुणे येतात, म्हणजे आपले जयसिंगपूरचे लोक, नागरिक लोक सगळे येतात बसायला, पाण्यात बसायला.
5-7 दिवस
त्यामुळे 30 ते 40 रुपये कमी व्हायला पाहिजे रेट.
बोला तेवढं. मला सांगा, आता जयसिंगपूरमध्ये आता सिद्धेश्वरची यात्रा येते, बरोबर आहे? दरवर्षी इथले जे पाळणे असतील किंवा खाद्यपदार्थ असतील त्यांचे रेट 100च्या वर आहेत. मग यावेळी मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा आता महागाई वाढलेली आहे. यावेळी सुद्धा पाळण्यांचे रेट त्यांनी 100च्या वर नेतील. तुमचं काय मत आहे, किती व्हायला पाहिजे पाळण्यांचे रेट?
100 रुपये तर काय परवडत नाही सामान्य वर्ग लोकांना. किमान एक 50 रुपयेपर्यंत तरी त्याचा रेट असावा. 50 किमान 40. आणि छोटे जे गोल पाळणे आहेत ते एक 30 रुपयेपर्यंत असावे.
लहान मुलांच्या याचा दर किती असावा?
एक 20.
20 रुपये.
20 रुपये.
लहान मुलांचा जो पाळण्याचा दर आहे तो 30 ते 20 रुपयाच्या आसपास असावा.
अगदी बरोबर.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
सर्वसामान्य नागरिकांना परवडेल असे दर असावे, कारण की त्यांच्या आर्थिकदृष्ट्याने पण थोडाफार विचार केला पाहिजे, त्यांना परवडेल असं. नाहीतर मग सगळंच बंद होईल ना, सगळं कोण म्हणजे सगळं जनता सहकार्य करणार नाही परत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातले दर असावे.
हो.
100च्या वर रेट असल्यामुळे सर्वसामान्यांना पण परवडेल अशा रेटमध्ये अवेलेबल असावेत पाळणे. 100च्या आत रेट किंवा 100च्या आत रेट असावेत 40 पर्यंत.
40 पर्यंत दर असावेत असं यांचंही म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
100 रुपये एकाच पाळण्याचं तिकीट झालं तर एकातच बसून घरातले पण मुलांना नेतील ना, सगळ्यात बसायला मुलांना पण मुलांचा पण आनंद होईल आणि सगळ्यात बसता पण येईल ना. 40 ते 50 रुपये.
40 ते 50 रुपये दर असावं. प्रत्येक वर्षी किती पाळण्यात बसताय? सगळ्या बसताय. बर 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 बर. मग दर कमी व्हावं वाटतंय का जास्त दर व्हावं वाटतंय? कमी दर व्हावं वाटतंय. सगळ्यांना दर कमी व्हावं वाटतंय.
बघा, जयसिंगपूर सिद्धेश्वर ट्रस्ट देवालय, त्याचबरोबर जयसिंगपूर यात्रा कमिटी या चिमुकल्याच्याकडे बघा. सगळ्या चिमुकल्यांना वाटतंय की सिद्धेश्वर यात्रेतले पाळण्याचे दर हे कमी व्हावं. किती कमी व्हावं? 40-50 रुपये व्हावं का किती दर व्हावं वाटतं? 40 रुपये दर व्हावं वाटतंय सगळ्यांना. सगळ्यांना 40 रुपये दर व्हावं वाटतंय. यात्रा कमिटीने खरं याच्याकडे, या चिमुकल्याकडे लक्ष द्यावं. त्यांच्या पालकांनी जसे चिमुकल्या कॅमेऱ्याच्या पुढे, ऑन कॅमेऱ्याच्या पुढे चर्चेला येतात, तसं पालकांनाही धाडस करून यावं असंच आमचं म्हणणं आहे. अनेक युवक आहे जयसिंगपूर शहरातील, पाळण्याचा दर कमी व्हावं की जास्त व्हावं असं वाटतं? किती? गेल्या वर्षी 80 ते 100 रुपये दर होतं, आता दर वाढणार आहेत असं कळालंय किंवा 80-100 असतील. किती कमी व्हावं वाटतंय?
आता बघायला गेलं तरी सगळ्याच गोष्टीत महागाई वाढली. सर्वसामान्य लोकांनी कशामध्ये जगायचं कसं नेमकं? आता या असल्या यात्रेत आणि ह्याच्यात जर तुम्ही दर वाढवायला लागला, 100-100 रुपये दर करायला लागला, तर या लहान मुलांना घेऊन मिडल क्लास लोक येतात यात्रा कधीतरी त्यांना एक एक वेळ मिळत असतो त्यांना त्यांच्या एक रोज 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 रोजच्या जीवनातनं बाहेर पडून एक आनंदाचा क्षण त्यांनी गुजारण्यासाठी ते बाहेर येत असतात. तिथं पण दर वाढायला लागले तर त्यांनी जगायचं कसं? प्रत्येक गोष्टीत जर दर वाढायला लागलं, 100-100 रुपये पाळण्यात बसलं तर लहान मुलांच्या इच्छा आकांक्षा पालकांनी पूर्ण कशा कराव्या?
बरं, अनेक मुद्दा याला धरून तुम्ही बोलायला धरून जयसिंगपूर शहर शिरोळ तालुक्यात येते. शिरोळमध्ये कमिटीनं किंवा नागरिकांनी उठाव करून तिथला दर 30-40 रुपये पाळण्याचं केलं. कुरुंदवाडमध्ये बी 30-40 केलं. आपल्या शेजारी उदगाव आहे, तिथंही 30-40 रुपये केलं. मग जयसिंगपुरातच 80-100 रुपये दर का? ती कमी व्हावं वाटतंय का नाही?
जयसिंगपूरच्या सगळ्या जे जे नागरिक आहेत त्यांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. खरं तर सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. सगळे जर मी बोलणार नाही, तू बोलणार नाही असं जर करायला लागले तर हे दर काय कमी होऊन राहणार नाही.
नाही, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, पाण्याचा दर कमी व्हावा की जास्त व्हावं? किती दर कमी व्हायला पाहिजे? 40 रुपये दर कमी व्हायला पाहिजे. 30 ते 40 रुपये दर व्हायला पाहिजे. एक दोन मिनिटं फक्त माहिती द्या आम्हाला. सिद्धेश्वर यात्रेमध्ये शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, या ठिकाणी पाळण्याचे दर तिथल्या नागरिकांनी उठाव करून पाळण्याचे दर 30 ते 40 रुपये ठेवायला प्रशासनाला, कमिटीला भाग पडलं. तसंच जयसिंगपूर शहरातील सिद्धेश्वर यात्रेमध्ये दर कमी व्हावं वाटतंय का तुमचा?
थोडे कमी झाले.
झाले पाहिजे. ते रोज फिरायला येतात आणि यांच्याही खिशाला कात्री बसते. सिद्धेश्वर यात्रा मोजक्या दिवसावर आलेली आहे. सिद्धेश्वर यात्रेमध्ये गेल्या वर्षी पाळण्याचे दर 80 ते 100 रुपये होते. आपल्या शेजारीच उदगाव म्हणून गाव आहे, तिथं दर 30 ते 40 रुपये पाळण्याचे होते. ती ग्रामपंचायत आहे, ठीक आहे. पर कुरुंदवाड असेल, शिरोळा असेल, या ठिकाणी नगर परिषद आहे आपली, जशी नगर परिषद आहे जयसिंगपूरची, मग तिथं जर 30-40 रुपये, मग जयसिंगपूर शहरातल्या यात्रेत दर का जास्त जातात आणि तुम्हाला दर कमी व्हायला असं वाटतंय काय? दर कमी व्हायला पाहिजे?
आपण लोकसंख्येचा विचार केला त्यांनी तरी लोकसंख्या मध्यम आहे, तरी पण तुम्ही याचा आपलं चार्जेस कमी बसवून कमी करावे एवढंच आहे.
तुम्हाला काय वाटतं, दर कमी व्हायला पाहिजे वाटतंय का?
100%.
दर कमी व्हायला पाहिजे वाटतं. बघा, युवकांचं सध्या म्हणणं आहे दर कमी व्हायला पाहिजेत यात्रेचे दर. सिद्धेश्वर पटांगणामध्ये सिद्धेश्वर भक्त आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आता यात्रा आपली गावची थोडक्यात दिवसात आलेली आहे. जयसिंगपूर नगरपालिका आहे, कुरुंदवाड पण नगरपालिका आहे आणि शिरोळ बी नगरपालिका आहे. दोन्ही नगरपालिकेच्या शिरोळ आणि कुरुंदवाड यात्रेमध्ये तिथल्या नागरिकांनी उठाव करून यात्रेचे दर कमी करून घेतले आणि यात्रा तिथं सुखसमाधानाने संपन्न झाली. गोरगरीब कुटुंबांनाही यात्रेचा आस्वाद घेता आला. पण जयसिंगपूर शहरामध्ये पाळण्याचे दर आवाक्याच्या बाहेर चाललेले आहेत. गेल्या वर्षी 80 ते 100 रुपये होते, या वर्षी पण ती 100च्या पुढे किंवा 100 पर्यंत जातील. तर तुम्हाला काय वाटतं, दर कमी व्हायला पाहिजे का इतर यात्रेप्रमाणे?
नक्कीच कमी व्हायला पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यात असेल तर सर्वांना बरं पडेल. नक्कीच फेरी मारून जाणार.
फेरी मारून जाणार पण पाळण्यात बसणार नाही. बघा, दर कमी व्हायला पाहिजे. या ठिकाणी लहान मुली आहेत, या मुलींना पण आपण विचारूया, यात्रेत दर कमी व्हायला पाहिजेत का नाहीत असं वाटतं तुम्हाला? कमी व्हायला पाहिजे ना? मग सिद्धेश्वर ट्रस्टी असेल किंवा यात्रा कमिटी असेल यांना तुम्ही दर कमी व्हायला पाहिजे म्हणून सांगताय, बरोबर आहे ना? हा, दर कमी व्हायला पाहिजे लहान मुलांचं पण म्हणणं आहे. अनेक या ठिकाणी नागरिक आहेत जयसिंगपूरचे, त्यांना विचारूया. तुम्ही बघताय आम्ही सगळ्या लोकांची मतं जाणून घ्यायला यात्रेसंदर्भात. तुम्हाला वाटतं दर कमी व्हायला पाहिजे का नाही इतर यात्रेप्रमाणे?
यात्रेप्रमाणे दर कमी व्हायला पाहिजेत आणि प्रत्येक सर्वसामान्य लोकांना ते आपल्याला खेळण्याचा आनंद घेता येण्यासाठी प्रत्येक सर्वसामान्य लोकांना परवडेल याच पद्धतीनं दर ठरवावे आणि त्याच पद्धतीनं पाळण्याचे दर असतील, ड्रॅगनचे दर असतील, रेल्वेचे दर असतील, हे ठरवून घेऊ आणि त्याप्रमाणे व्हावे. म्हणजे एखादा माणूस जर एकदा बसणार असेल आणि जर रेट कमी असेल तर तो दोन वेळा बसतो, म्हणजे जेणेकरून त्यांचा फायदा पण डबल होईल. रेट कमी असला म्हणून काय त्यांचं गिराईक कमी होणार नाही, गिराईक हे जास्त होईल. पण रेट कमी जर झाले तर सर्वसामान्य माणूस एकदा बसणार आहे तो दोनदा बसेल आणि त्याचा आनंद जास्त मिळेल. तसंच जो जास्त रेट आहे म्हणून बसू शकणार नाही तो पण बसेल. त्यामुळे काय होईल की यात्रेचा जो आनंद आहे हे आपण वर्षातून एकदाच 5 दिवस 4 दिवस जे काय आनंद घेतो हा आनंद जास्त मिळेल आणि यात्रा नेहमी लक्षात राहण्यासारखी होईल. यात्रेत लोकसंख्या वाढेल आणि यात्रेबरोबरच मंदिराचे भक्तसुद्धा वाढतील, त्याप्रमाणे मंदिरात येणाऱ्यांची संख्या वाढेल आणि लोकांना एक चांगला मार्ग मिळेल. त्यामुळे दर कमी करणे हे स्वाभाविक आहे.
शेवटी प्रशासनाच्या हाती
ठीक आहे, प्रशासन याच्यावर खरं लक्ष द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. यात्रेचे दर कमी होतील, पण प्रशासनानं दखल घेतली पाहिजे.
कमी होतील. प्रत्येकाने ह्यांना कोऑपरेट करायला पाहिजे. काय जागेचे भाडे जर अवाढव्य असेल तर त्या पद्धतीनं त्यांनी
दर वाढवतात ते. हा, सौर आपल्या गावचे आलेले आहे. सिद्धेश्वर यात्रेमध्ये जे पाळण्याचे दर आहेत ते गेल्या वर्षी 80 ते 100च्या आसपास होते. त्याच्यामुळे लहान लहान मुलांना सध्या इथून नाराज होऊन जावं लागलं होतं, कारण का प्रत्येक 2-3 पाळण्यात बसता येऊ शकत नाही, त्यात महागाई वाढलेली आहे. अशातच कुरुंदवाड नगरपालिका, शिरोळ नगरपालिका यांनी तिथल्या ग्रामस्थांनी उठाव करून प्रशासन असेल, तिथले ट्रस्टी असतील, यात्रा कमिटी असेल, यांना यात्रेतील पाण्याचे दर कमी करायला भाग पडलं. तसंच जयसिंगपुरात यात्रेचे दर कमी व्हावं असं वाटतं का पाण्याचे दर?
बरोबर आहे, पाळण्याचे दर कमी व्हायला पाहिजे. पण कसं असतं, ते ठेकेदार असतात ना, त्यांचं काय पुरी झाले त्याच्यात रेट अवलंबून असतात. त्यांचा जर ठेका जास्त असेल काय त्याप्रमाणे त्यांनी रेट ठेवणार, त्यांना पण परवडायला पाहिजे. एवढं सगळं जुगाड जमवायचं मग त्यांना.
नाही, पण ट्रस्टींच्या हातात आहे ना तो विषय. तर त्या ठिकाणी त्यांचा रेट कमी होऊ शकतोय.
होऊ शकतो.
मग ते ट्रस्टींनी करावं असं
नाही, प्रशासनावर सगळं अवलंबून आहे. यात्रा कमिटी.
यात्रा कमिटी प्रशासनावर अवलंबून. एक या ठिकाणी अनेक आपल्या ताई आहेत, त्यांच्याशी बोलूया. आज महिला सध्या लहान मुलांना घेऊन यात्रेत येतात, एक दिवस सोडून 2-3 दिवस येतात, पण मुलांना इथनं नाराज होऊन जावं लागतंय, चेहरा पाडून जावं लागतंय, का तर प्रत्येक पाळण्यात बसता येत नाही. त्यांचंही दर लहान मुलांच्या पाळण्याचे दर ही 70 रुपयाच्या घरात जातात. त्यामुळे यात्रा कमिटी किंवा सिद्धेश्वर देवालय ट्रस्ट यांनी दर कमी करायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला, एक जयसिंगपूरचे नागरिक म्हणून?
नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे की, करायला पाहिजे. कारण बायकांना शेवटी मुलांचं पण खुशी बघायला पाहिजे ना. असं आहे की 2-2 4-4 मुलं घेऊन आले तरी.
अंदाजे किती रेट व्हायला पाहिजे? आता 70 ते 80 असतील, 100 असतील,
किमान 50.
कम 50च्या आसपास दर व्हायला पाहिजे. युवक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. आज तुम्ही कुरुंदवाड बघताय किंवा शिरोळ बघताय किंवा आपल्या शेजारीच असलेलं उदगाव या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी उठाव करून यात्रा कमिटी असेल किंवा प्रशासन असेल किंवा ट्रस्टी यांना दर कमी करायला लावलं. जयसिंगपूर शहरात पण नागरिकांनी उठाव केला तर दर कमी होतील, पण नागरिकांनी उठाव केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पाण्याचे दर जे अवक्याच्या बाहेर चालले ते कुठंतरी कुरुंदवाडप्रमाणे शिरोळप्रमाणे 30-40 व्हायला पाहिजे असं वाटतंय का नाही तुम्हाला?
बरोबर आहे. आपल्या सिद्धेश्वरच्या यात्रेला आपल्या भागातील म्हणजे राजीव गांधी नगर म्हणा, बावन झोपडपट्टी म्हणा, हे जे आपले झोपडपट्टीतील लोक आहेत त्यांना इथं येऊन आपल्या पाल्यांना घेऊन बसणं परवडत नाही. त्यामुळं आपला रेट हे कमीच पाहिजे, पाळण्याचा म्हणा किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टींचा, शोचा, ह्या रेट कमीच पाहिजे. तुम्ही हे जे करताय हे चांगलं आहे आणि सगळ्यांना हे करूया, आपण पण जाऊन ट्रस्टींना भेटूया, सगळ्यांना एकत्र करून आपण त्यांना जाऊन सांगूया.
ऑलरेडी अर्ज दिलाय त्यांनी.
अर्ज कधी दिलता तुम्ही?
आम्ही आता काल पाठवला त्यांना.
हां हां
सोशल मीडिया
माध्यमातून पाठवलं.
काय नेमका कोणता अर्ज, काय होतं त्याच्यामध्ये उल्लेख असा?
काय रेट कमी करण्यासाठीच अर्ज आहे आपले पाळण्याचे.
बरं, या ठिकाणी अनेक लहान मुलांना घेऊन पालक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आज मुलं सध्या या यात्रेतून नाराज होऊन जातात. प्रत्येक पाळण्यात कमीत कमी 2-3 पाळण्यात तरी त्यांना बसता येत नाही. एखाद्या पाळण्यात बसून पालक घेऊन जातात, पाळण्याचा दर जास्त असल्यामुळे. आणि खाद्यपदार्थाचा दर पण आत्ताच्या घडीला तुम्ही जर पाहिला या चौपाटीवर, सिद्धेश्वर चौपाटीवर 30-40 रुपये, 20-30 रुपयाला पावभाजी असते, 40 ते 50 रुपयाला. पण यात्रेवेळेस तीच पावभाजीचा दर, तीच गोबी मंचुरीचा दर आणि तीच भेळचा दर डबल होतात. ती दर कुठेतरी कमी व्हायला पाहिजे असं वाटतंय का नाही तुम्हाला?
साहजिकच आहे, कमी व्हायला पाहिजे, कारण सर्वांनी यात्रा परवडणारी पाहिजे. इतर जर गावांचे जर हिशोबाने जर विचार केला तर आपल्या गावात सुद्धा तितकीच सुविधा द्यायला पाहिजे आणि रेट थोडंफार काय होईना कमी व्हायला पाहिजे.
कमी व्हायला पाहिजे.